नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात का? ए काय रे पिल्या खेळतोय गाडी तिकडं. संध्याकाळचे नऊ वाजलेत. ज्योत्स्ना करते भाजी. भाजी बघा, स्पेशल अंडा कढी.
हम्म अंड्याची भाजी.
अंडा कढी चालू आहे. हा,
हे बघ, अंड्याची भाजी हो.
अंड्याची भाजी चालू आहे, अंड्याची.
बघू शकता.
हे काय टाकले याच्यात?
कशा ग्रेव्ही आहे हो. बाई, मिरची खाली पडली.
ग्रेव्ही, टमाटा, कांदा, लसूण, मिरचू. इकडं बघा पिल्या. ए काय रे, हे बघा आमच्याकडे पाऊस येतोय.
ती कपड्याकडे चालला.
दररोजचे कपडे वाळले नाहीत आता पावसामुळे. बघा पिल्याची मजा येते, सायकल खेळत बसलाय. आमच्या इकडे बघा पाऊस चालू आहे, आता कमी झाला. इतक्या वेळ लय मोठा पाऊस होता. बघा पाऊस चालू आहे आमच्याकडं.
किती पाऊस आहे हो, कपडे वाळायचं मुश्किल आहे हा.
कपडेच वाळत नाहीत आमच्याकडे. हा एक हात एक दुखतोय माझा, काय झालं काय माहित, खांद्यातूनच दुखतोय. आता आठवडा झाला खूप दुखतोय. गोळ्या घेतलं, दा डॉक्टरला दाखवलं तरी गोळ्या संपल्यावर अजून दुखतंय.
नाही ते ना काय म्हणतो त्याला, गोळ्या घ्यायला पाहिजे.
ए शांत बस जरा. असं असं उचलूच देत नाही बघा, काय झाले काय माहिती.
असेल ना अजून एक गोळी संपले का?
संपले ना.
मी तर म्हणले होते तुम्हाला.
येताना बघितलं बंद होतं दुकान, हे दवाखाना.
लयच लवकर बंद केले त्याने.
पावसामुळे उघडलेच नाही वाटतं ते.
हम्म असंच असेल काय.
बघा ह्याचं चालू आहे इकडं.
ही बघा ग्रेव्ही कशी वाटली. मी काय जास्त तेल वगैरे नाही टाकत बरं का, थोडा पोटाचा प्रॉब्लेम आहे. सिम्पलच जेवण आहे आपलं. खायचं अंडे तुम्हाला?
चला ग्रेव्ही चालू आहे.
कसं असं चिरू का असं चिरू, कसं आवडेल तुम्हाला?
अरे तसं नसतंय, तसं नसतंय असं. हा असंच चिर. हा उभे उभे चिरायचं असतं.
हम्म ठीक आहे.
या मित्रांनो अंड्याची भाजी खायला या. पिल्या काय करतोय रे? या काय तसले येड्यासारखं.
हे बघा.
पावसामुळं सकाळी पाणी सोडायचं नाही म्हणून का नाही आता सोडून घेतलंय.
हम्म
बंद करून येतो, उश वेळ झालाय.
बघा मी उद्याची तयारी केली आहे. पिलूसाठी इडली बनवणार आहे.
उद्या नाश्त्याला
लाईट जाईल ना, लाईट जाईल म्हणून पटकन त्याचं मिश्रण वाटून घेतलं.
इडलीचं पीठ. इथं कुकरला भात लावलाय, अंड्याची भाजी मस्तपैकी.
आत्ता आत्ता मगाशी आहे ना कपडे धुतले मी. रोजचे काय नाही एक जोडच होते, पण चादरी धुतल्या बाहेर वाळू घातल्यात. बघा दाखवा.
भरपूर धुतले. उगाचच भिजू घातले सकाळी पावसात.
धुतलंय पण आता पाऊसच आले, आता काय करणार आता त्याला?
हा.
हा, इकडं बघ, त्याच्याकडे हात लाव.
आम्ही गणपती पण आणलंय.
ती उचल अंड्याची प्लेट, असं जवळ धर, जवळ थांब.
आम्ही गणपती पण आणले मित्रांनो. आम्ही गणपती पण आणले.
पिलू, खायचं तुला अंडा?
हा, त्याचा पिल्याचं राहिलं बघा. दुपारी खूप रडत होता की गणपती आणायचंय, गणपती आणायचंय.
हा, बघा आम्ही काय आणलंय. हाय ना पिलू?
मग गावाकडं पण विचारलं आम्ही की गणपती नाही ना आमच्या मध्ये घरी, मग त्याच्यामुळं ते गणपती आम्ही इथं खालीच होता, ती खालीच बसवलेला, घरी नाही, मग त्याच्यामुळं आम्ही गणपतीच आणत नाही. आणि दुपारी दुपारी एवढा रडत होता ना, गणपती आणायचंय मला, गणपती आणायचं मला, जीव पण दिला नाही तो. म्हणून आम्ही बारका गणपती आणलोय बघा, इथंच आहे, या तुम्हाला दाखवतो. हे बघा छोटासा गणपती आमचा.
दिसला मित्रांनो?
दिसला का मित्रांनो तुम्हाला? दिसला का? विचार विचार की इकडं इकडं बघून विचार.
दिसला? दिसला का गणपती?
बोल ना पिलू.
दिसला का मित्रांनो म्हणा म्हण.
दिसला का मित्रांनो?
कसा वाटला माझा गणपती सांगा.
कसा असला माझा गणपती?
पिलू, नीट बोलायला पाहिजे
व्हिडिओ लाईक करून सांगा.
हा, व्हिडिओ को लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
तू बाळा.
आणि हे बघा गणपती पिलूचा छान आहे, तेवढा छोटासा मस्तपैकी. त्याला खेळायचं होतं, विसर्जन करायचं होतं, त्याच्यामुळे तो घेऊन आला होता गणपती. लय हे आहे.
चला आता
हा
अहो ते जाऊ दे.
काय करते का?
लिंबाचं पडलं वाटत.
लिंबाचं पाणी टाकलेस?
लिंबाचं ते हे
हा हा
बी पडलं.
आता तुम्ही या
पिल्या आहे ना दुपारी जीव देत नव्हता, बाहेर जात होता, इकडं कडेला रुसून बसायचा.
सर्वजण करायला येणार गणपती.
पप्पा मम्मी सांग ना ग मम्मी पप्पाला, पप्पा नाही आणत आहे मला गणपती. काय वाटलं नाही गणपतीच्या ह्याच्यामध्ये, पण ह्या वेळेस लयच त्याचं चाललं होतं की नाही का मम्मी सांग ना ग पप्पाला गणपती आणायला, रुसून बसायला लागलाय आता.
आता तोडून देऊ
मग आणत असेल तर मग जेवतो, ठीक आहे ना, चला पप्पा आणू आपण, लय चाललं होतं त्याचं.
उद्या
मग त्याच्यामुळं मग आम्ही त्याला जीव घालून मग गेलो गणपती आणायला. आणि आवडून आवडून त्याला आहे ना बिना कलरचा गणपती आवडला आणि तोच आणला आम्ही.
जायचंय.
दाखवला का तुम्ही?
दाखव. ए जरा थांब ना, जरा थांब ना.
आणि बघा ना आज फुल पण आणलं जास्वंदाचं.
हा हो बघा आमच्या आमच्या झाडाचं फुल आहे ते जास्वंदाचं.
चालतंय ना.
आमचे देव बघा, देव तुम्ही बघितलात ना देव आमचे विठ्ठल रुक्मिणी. आमची रुक्मिणी कशी हसते बघा, गालात हसते गालात.
पिल्या म्हणतोय
हात नको लावायला.
आणि विठू माऊली.
हा, काय म्हणते पिलू म्हणले का?
ह्या का स्वामी समर्थ पण आहे
पिलू काय म्हणते?
छान आहे का विठ्ठल रुक्माई?
आणि स्वामी समर्थ आहे.
हा, छान आहे स्वामी समर्थ.
मम्मी मला स्वामी देतीस का ग खेळायला?
हो का स्वामी समर्थ है ना?
हा हा स्वामी समर्थ बघा आमचे छान आहेत ना?
कसे बसलेत
हा, कमेंट करून सांगा आम्हाला आमचे स्वामी समर्थ छान आहेत का?
घ्या का व्हिडिओ कॉल करत घ्या
हा, व्हिडिओ को लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो. सांग बरं जरा, सांग सांग ना.
आणि मग घ्या विठू माऊली.
जय नीट सांग व्हिडिओ को.
व्हिडिओ लाईक करो आणि सबस्क्राईब करो.
हा
कसे वाटले आमचे विठू माऊली
हा सांगा आम्हाला, लाईक कमेंट करून सांगा आम्हाला कसं वाटलं म्हणा.
कमेंट करून सांगा.
हा.
हा.
हे बघा पावसाचं वातावरण आहे, फ्रेश मूड करायचं. मला गरम गरम लय आवडते खायला, म्हणून मी खास यांच्यासाठी बनवली बरं का भाजी.
हम्म. खास माझ्यासाठी.
हो,
कशी झाली भाजी बघा मित्रांनो.
म्हणजे गरम गरम खायला मला आवडतं, चारायला तुम्हाला.
मी भात आणि भात आणि ग्रेव्ही खायची होती, म्हणलं हिला भात आणि ग्रेव्ही कर. मस्त करते स्वयंपाक, मस्त केले बघा.
खरंच का का उग व्हिडिओ मध्ये?
व्हिडिओ मध्ये सांगायचं असते खरं चांगलं करते.
तोंडला लय चाललेली.
<laughs> नाही, खरंच चांगलं करते स्वयंपाक. बघा ना कसं आलंय ग्रेव्ही, कसलं केले मस्त पैकी.
अहो तुमच्यामध्ये गरम पाणी करून वाटायचंच राहिलं,
असू दे.
थोडं गरम होते पाणी.
काय रे काय रे काय रे काय रे काय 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 काय.
पिलू काय चाललंय?
हे बघा, आम्ही गावाकडून ते सांडगे आणले होती डाळीची, भरड्याची म्हणते आमच्याकडे, भरड्याची सांडगे म्हणते.
आमच्या आई खूप मस्त करतात, मिक्स डाळीचं केलंय, छान केलंय आईने.
हा, भरड्याची सांडगे म्हणते त्याला, सांडगे. तर चला मित्रांनो, जेवण करून जाऊन मला
काय जेवणाचं पडलं इथं दसऱ्याचं बघा, अर्धवटच साफसफाई झाली.
राहू दे बाई, कुठं पाऊस लय गेला, कुठं टाकत बसते. उद्याचा तर पाऊस लय मोठा सांगितलाय.
डंकले हे बघा की
हा का? मग उद्या चारच चादरे तेवढ्यासाठी अपूर्ण राहते दसरा.
काय कशाला नाही धुवायचं. चला मित्रांनो, जाऊन मोटर बंद करतो
चला बाय, गुड नाईट.
ती गाडी चालू नका.
मी.
पिलू गुड नाईट करा.
जेवण पण करायचंय. माझा हात दुखतोय, मला बोलायला असं फिरवायला येत नाही, दुखतोय.
हे बघा इकडं बघा, पिलू आहे ना मुलगी दिसतंय हाय का नाही? केस वाढले त्याचे कटिंग करायचे रविवारी.
कठीण करायचं करू दोन दिवसात.
चला bye, good night,
चला bye, good night.
Bye, good night, bye, good night, bye, good night,
bye bye,
चला bye bye,
bye,
good night.
good night.
bye, good night, bye, good night,
हे बघा पिल्लीला
हा चला, bye bye, good night, bye.
bye, good night, bye, good night, bye, bye.
अरे वाश ग.